रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्याविषयी आपण बोरकर साहेबांशी संवाद साधतोय. कशा पद्धतीने पुढे तुम्ही सुरळीत वाहतूक करतात?
आमचे वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त श्री पंकज शिरसाट साहेब, तसेच अ, सहाय्यक पोलीस आयुक्त संजय साबळे साहेब आणि आमचे कोळशेवाडी वाहतूक विभागाचे वरिष्ठ अधिकारी अ, वरिष्ठ अधिकारी श्री सचिन सांडभोर साहेब, ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात की चालकांशी कसं बोलायचं, त्याच्यानंतर अ, त्यांना कसं कन्व्हिन्स करायचं की तुम्ही परत अ, कोणताही समजा हेल्मेट नसेल तर ते का वापरा, सीट बेल्ट का लावा, तसेच मोबाईल टाकून का ब- करू नये, रॉंग साईड का गाडी चालवू नये. तर त्यांनी आम्हाला वेळच्या वेळी सूचना दिली का लोकांना तुम्ही ते अ, एखादं थांबवलं हेल्मेट असेल तर त्यांना ते वारंवार सूचना करा का त्यांना तुम्ही ह्या गोष्टी तुम्ही करू नका, लोकांना पटवून द्या.
त्याच्यामध्ये अ, वाहतूक वार्डन यांचाही तुम्हाला अ, कामामध्ये उपयोग करून घेता येतो होता, तर त्यांची भूमिका कशी असते मग?
वेळच्या वेळी वरिष्ठ अधिकारी अ, वार्डन आमच्या सोबत असतात काम करताना, तेही लोकांना भरपूर समजावण्याचा प्रयत्न करतात का जनजागृती करत असतात आणि वाहतूक नियमन करण्याचं काम योग्यरीत्याने करत असतात ते.
म्हणजे जनजागृती करत असतात. कोर्टाच्या भूमिके अ, प्रमाणे लोकांवरती अंकुश येतोय का?
काही प्रमाणात अंकुश येत आहे.
जनजागृती गरजेची आहे अजून?
हो, जनजागृती अजून ज- क- जनजागृती करणे अजून अ, महत्त्वाचे आहे आणि ती व्हायला पाहिजे. आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं लोकांशी संवाद साधून जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत.